जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांडेवाडी येथे पालक मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी लांडेवाडी गावचे सरपंच अंकुश भाऊ लांडे उपस्थित होते. समेत माजी सरपंच सदानंद भाऊ शेवाळे, तानाजीभाऊ शेवाळे, राजाभाऊ शेवाळे, भास्करजी पाबळे, विद्यमान उपसरपंच तुकाराम शेवाळे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रविराज शेवाळे, संतोष लांडे, गोपाळ शेवाळे गुरुजी, भानुदास शेवाळे, मारुती विश्वासराव, अंकुश शेवाळे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शेंगाळे सर, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि खूप मोठ्या संख्येने पालक व ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम विद्यमान सरपंच अंकुश भाऊ लांडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. पालक मेळाव्यात नवीन शालेय व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करण्यात आली. अनेक मान्यवरांनी शाळेच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी व्यवस्थापन समितीच्या कार्याची माहिती दिली व एकमताने सदस्य यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये श्री श्याम शेवाळे, भानुदास शेवाळे, योगेश शेवाळे, संतोष लांडे, रतन हुले, चिमाजी खंडागळे, सौ संगीता दाते, मेघा शेवाळे, मयुरी बोराडे, फुलाबाई शेवाळे, गोपाळ शेवाळे गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य अंकुश लांडे, किसन शेंगाळे, मुख्याध्यापक ठकसेन गवारी, शिक्षक प्रतिनिधी यांची एकमताने निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक श्री गवारी सर यांनी केले, तर शालेय व्यवस्थापन समितीची कार्यरचना याची माहिती श्रीमती वाडेकर मॅडम यांनी केली. कार्यक्रमाचे आभार श्रीमती कडवे मॅडम यांनी मानले. कार्यक्रम प्रसंगी माननीय श्री अरुण लांडे यांच्याकडून कैलासवासी गंगा भागीरथी जाईबाई केरुभाऊ लांडे यांच्या स्मरणार्थ शाळेला 2 LED संच भेट देण्यात आले.
जबरदस्त असं मी पहिल्यांदाच असं नियोजन पाहिलं की कोरोनाच्या काळामध्ये कशा प्रकारची व्यवस्था केली पाहिजे. मग घराघरामधून गोळ्या वाटणे, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचणे, अशी टीम करण्याचं काम, अतिशय चांगल्या प्रकारचं काम करून आपल्या गावाला कोरोनापासून रोखण्याचं ज्यांनी काम केलं, असं आदर्श असं व्यक्तिमत्व की नेहमीच शाळेसाठी खूप मोठं त्यांचं योगदान आहे. मग शाळेच्या भौतिक सुविधा असो, कुठल्याही प्रकारच्या सुविधा असो, मुलांसाठी खाऊ असो किंवा अनेक प्रकारच्या व्यवस्था करण्याचं काम जे पाहतात, ह्या वर्षी सुद्धा त्यांनी शाळेच्या रंगकामाचं एस्टिमेट तयार सुद्धा केलेला आहे. काही दिवसात रंगकाम सुद्धा या ठिकाणी ते त्यांच्या माध्यमातून करणार आहे. असे आम्ही सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या गावचे प्रथम नागरिक.
आता ज्यांचे उपसरपंच म्हणून नियुक्त झाले ते तुकारामजी शेवाळे, माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य राजाभाऊ शेवाळे, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष रविराज शेवाळे, माजी उपसरपंच सुभाषराव लांडे, माजी उपसरपंच भास्करराव पावळे, भानुदास शेवाळे, गोपाळराव शेवाळे, पत्रकार तथा माजी सरपंच सदानंद भाऊ शेवाळे, त्याचप्रमाणे उपविभाग प्रमुख अंकुशभाऊ शेवाळे, मारुती विश्वासराव, संतोषराव लांडे, हे सर्व मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय शेंगार सर, त्याचप्रमाणे गवारी सर, वाडेकर मॅडम आणि सर्व शिक्षक, शेतकरी कुटुंबातील सर्व मंडळी आहोत. आणि आपण आज देखील वेळात वेळ काढून आपण आपल्या पाल्यांच्या साठी खरं तर बाकी सर्व आयुष्यभर आपले काम चालूच आहे, परंतु ज्या मुलांसाठी आपण अहोरात्रपणे काम करतो त्यांच्याकडे मात्र अतिशय काळजीपूर्वक आपण सर्वांनी लक्ष देणं ही काळाची गरज आहे. कारण की आता सर्वांनाच एक मुलगा नाही तर एक मुलगी असते त्यांना, त्यामुळे त्यांच्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर आपण समाजात पाहतो, थोडंसं जर वाईट वळणाला जर एखादं मुलगा गेलं तर कुटुंबावरती मात्र निश्चित तो अडचणीचा प्रसंग ठरू शकतो. त्यामुळे निश्चितच
ठिकाणी आपली मुलं ही आपल्या उद्या भविष्याचा पाया आहे आणि मुलांसाठी आपल्याला काहीतरी करायचे, म्हणून आता आपण शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीची निवड केली. आता निवडीमध्ये काहींना वाटलं असेल की आपल्याला संधी मिळाली, ठीक आहे, सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, कारण प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा या शाळेत आहे आणि आपल्याला त्याच्यावरती काम केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये नाराजी वगैरे असं काही नाही की मोजक्यात 11 जणांना संधी भेटली, बाकीच्या पालकांना संधी भेटली नाही असं मनामध्ये आणू नका. आपला मुलगा हा चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन उद्या तो आपल्या देशाचा नागरिक आणि आपल्या कुटुंबाचा आधार बनेल यासाठी प्रयत्न करा. त्यासाठी पदाची किंवा कुठल्याही याची गरज नाही. मी तुम्हाला गावातली बरीचशी उदाहरणं आहेत, पण वेळ
सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून सरस्वती मातेला वंदन करतो. आज जिल्हा परिषद शाळा लांडेवाडी या शाळेच्या व्यवस्थापन शाळेच्या निमित्ताने आज पालक मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे आहे आज लांडेवाडी गावचे माझे सहकारी उपसरपंच आणि माजी सैनिक तुकाराम शेठ शेवाळे, त्याचप्रमाणे माजी सरपंच शिवसेना विभाग प्रमुख आदरणीय तानाजी शेठ शेवाळे, माजी सरपंच, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र आदरणीय राजाभाऊ शेवाळे, त्याचप्रमाणे माजी शालेय शिक्षण समिती रविराज शेवाळे, माजी सरपंच माजी उपसरपंच आदरणीय सुभाषराव लांडे असतील, त्याचप्रमाणे भास्करराव बाबळे, त्याचप्रमाणे भानुदादा शेवाळे, गोपाळराव उचील, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच आणि पत्रकार आदरणीय सदानंद भाऊ शेवाळे, त्याचप्रमाणे संतोषभाऊ लांडे, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय शेंगाळे सर, सर्व शिक्षक वर्ग आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनी. खरं तर आज आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून एक पालक मेळावा आणि या पालक मेळाव्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गेले 2 वर्षापासून आपण पाहता सर्वकडे कोरोनाचं एक राज्य कोरोनाने सर्वकडं हा आकार मारलेला असताना 2 वर्ष जिल्हा परिषद शाळा असेल किंवा सर्वच काही शासकीय बरेचसे शासकीय कार्यालय देखील बंद असेल किंवा शाळेच्या माध्यमातून असेल, ते पूर्ववत नेऊन त्यांनी शाळा देखील चांगल्या पद्धतीने डांगडांगमध्ये चालू केली.
आणि खरं तर ज्या दिवशी शाळा चालू केली त्या दिवशी देखील विद्यार्थ्यांचा एक अतिशय चांगल्या सत्कार करून त्यांनी आपली जिल्हा परिषद शाळा चालू केली. आणि हे करत असताना निश्चितप्रमाणे आपण पालकवर्ग देखील मागाशी बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलेलं की आपल्या लांडेवाडी गाव जर म्हटलं तर खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रात एक माहेरघर म्हणून पाहिलं जातं. एक अर्थाने खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला लाभलेले शिक्षण क्षेत्रातील मग हायस्कूल असेल, इंग्लिश मिडियम असेल, D.Ed B.Ed असेल, हे सर्वच क्षेत्र शैक्षणिक क्षेत्रातील आपल्याला लाभलेले असं एक क्षेत्र. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज आपल्याला प्रत्येकाला वाटतं तर माझा मुलगा चांगल्या शिक्षण घ्यावं, शिक्षण घेतल्यानंतर पुढं जावं, पुढं गेल्यानंतर निश्चितप्रमाणे प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा इंग्लिश मिडियममध्ये शिकावं, माझा मुलगा हायस्कूलमध्ये शिकावं. खरं तर हायस्कूल मराठी शाळा जर आपण जिल्हा परिषद शाळा जर
सांगायचंय की सहावीला जरी दोन विद्यार्थी असले, सातवीला जरी दोन विद्यार्थी असले तरी दोन पदवीधर शिक्षक टिकून राहतात. मग आमची अपेक्षा अशी असेल आपणाला की जरी तुम्हाला वाटलं पाचवीचे विद्यार्थी तिकडे जात आहेत, परंतु सातवीचा वर्ग हा कायमस्वरूपी आपल्याकडे टिकला पाहिजे, कारण दोन शिक्षक त्या ठिकाणी वाढतात. आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेचा असं आहे की तुम्ही कधीही या, वर्षाच्या शेवटी जरी आले, एप्रिलमध्ये जरी आले तरी आपण त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन देतो. म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होत नाही. मग त्या विद्यार्थ्याला काही येत असो किंवा नसो, त्याला काही जर येत नसेल तरी आपण त्या विद्यार्थ्याला त्या वर्गामध्ये ऍडमिशन करतो. चुकून जर एखाद्या गावावरून आपल्या गावात जर विद्यार्थी आला आणि त्यानंतर शाळा जर कुठल्या शाळेने
जिथं शिकवलं जातं, जिथं गुरुत्व ज्ञान दिलं जातं, ती शिक्षण संस्था म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आता मला काही तुलना करायची नाही, काही मी सांगितलं का इंग्लिश स्कूलला सोडून आम्ही मराठी विद्यालय, मराठी माध्यमाची शाळा निवडली, तर त्याचा विषय लक्षात घ्या का पूर्वी जिल्हा परिषद शाळा नव्हत्या का? पहिले काय इंग्लिश स्कूल होतं का? ह्या बाजू बाजूला ठेवा. आपल्या गावातली जी मुलं आज ज्या मोठमोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत, त्यामध्ये तुकाराम शेवाळे मेजर यांचा मुलगा पुणे जिल्ह्यामध्ये MD म्हणून, रेडिओलॉजिस्ट म्हणून काम करतो. तो ह्याच शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पहिलीपासून ते चौथीपर्यंत शाळा शिकला. तो काही इंग्लिश स्कूल वगैरे असं काही शाळेत नव्हता, म्हणजे सुरुवात इथून झालेली आहे. आणि तो आज पुणे जिल्ह्यामध्ये रेडिओलॉजिस्ट म्हणून MD पदावरती एक नंबरचं काम करतो.